कटरने सपासप वार करून या 19 वर्षीय मुलाने 35 वर्षीय विवाहित महिलेला जिवंत मारण्याचा प्रयत्न केला, पण नशिबाने ती महिला वाचली. छत्रपती संभाजीनगरमधील घारडोन या गावामधील ही घटना. अभिषेक नावपुते, वय वर्षे 19 असं या मुलाचं नाव. त्यांच्याच नात्यामधील 35 वर्षीय महिलेला अभिषेकने शरीर सुखाची मागणी केली, परंतु तिने नाकार दिला. त्यामुळे या मुलाने त्या महिलेवरती 50पेक्षा जास्त कटरने वार केले. या घटनेमध्ये महिला अतिशय गंभीर जखमी झाली. तिला जेव्हा हॉस्पिटलमध्ये आणलं तेव्हा डॉक्टरांनाही प्रश्न पडला, टाके नेमकं टाकायचे कुठून? कारण की तिच्या पोटावरती, मानेवरती, मांडीवरती, पाठीवरती अशा शरीराच्या अनेक भागावरती कटरने मारलेले जखमा होता. त्या महिलेला जवळजवळ 280 टाके पडले. या घटनेवरून हे सिद्ध होतंय, आज महाराष्ट्रामध्ये पोलिसांची भीती कोणालाही राहिली नाही आणि त्या कारणामुळेच महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण अधिक जास्त प्रमाणात वाढलं आहे.